अफगाणिस्तानामधील तालिबानी सरकारच्या परराष्ट्र मंत्र्यांची नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला अफगाणिस्तानात महिलांना कुठेच स्थान नाही तीच कृती भारतात तालिबानांनीही केली असताना भाजप सरकार याबाबत मूग गिळून गप्प बसले आहेत तालिबानी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली दरम्यान या घटनेचा निषेध न करून भारताचा तालिबान करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाणे शहर महिला अध्यक्ष सुजातताई घाग यांनी आहे तर तालिबानी मनुवादी विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भाजपा सरकारविरोधात सर्व महिलांनी लढा उभारायला हवा असं आवाहन हो यावेळी प्रदेश प्रवक्ता रचना वैद्य यांनी केलं आहे अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानचे सरकार असून महिलांवर अनेक निर्बंध लादण्यात आले आहेत याच तालिबान सरकारमध्ये परराष्ट्र मंत्री असलेले अमीर खान मुत्तकी भारत दौऱ्यावरती आहेत त्यांनी नुकतीच भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली या भेटीनंतर दिल्लीतील अफगाणिस्तानाच्या दूतावासात त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषदेला एकही महिला पत्रकाराला उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली नाही या घटनेबाबत केंद्र सरकारने आक्षेप न नोंदविता आपणास या पत्रकार परिषदेची माहिती नव्हती असं सांगून हात झटकले आहे त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिलाध्यक्षा सुजातताई घाग आणि कार्याध्यक्ष साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली यावेळी महिला कार्यकर्त्यांनी तालिबान मुर्दाबाद तालिबान घाबरले कोण छप्पन्न इंचवाल्यांशिवाय दुसरं कोण हा देश जिजाऊ सावित्रींचा चालणार नाही कायदा मनुचा आम्ही जिजाऊ सावित्रीच्या लेखी तालिबान मनुला मारुबुक्की भारतात संसद आणि मंदिर उद्घाटन ना महिलेला नाकारले मोदींनी भारताला तालिबानच्या रांगेत बसवले अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या आठवड्यामध्ये तालिबानी आपल्या देशामध्ये आले आणि त्यांनी आपल्या देशाचे जे हे आहेत परराष्ट्र मंत्री मंत्री जे आहेत त्यांच्या त्यांची त्यांनी भेट घेतली त्यावेळेला त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्र पत्रकार परिषदेमध्ये महिलांना बज्जाव केला या देशामध्ये दोनशे वर्षापूर्वी देशामध्ये ठराव झालेला आहे भारतामध्ये सर्व समान अधिकार महिलांना सुद्धा सर्व समान अधिकार मिळाले पाहिजेत अशा प्रकारचा ठराव केलेला असताना सुद्धा आपल्या पंतप्रधानांनी आपल्या महिला पत्रकारांना येण्यास मज्जाव केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आज जमलेलो आहोत यापूर्वी गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक आंदोलन घेतलं इथे जातीयवाचक आमचा एक उच्च न्यायालयाचे वकील जे उच्च पदावरती आहेत पण ते जाती जातीवाद आहेत ते बौद्ध समाजाचे आहेत म्हणून त्यांचा गेल्या वेळेला असाच अपमान केला गेला त्यांच्यावरती बूट फेकण्यात आले आज आपण इथे बघितलं तर महिला पत्रकारांच्या वरती अपमान केला जातोय आणि त्याचा निषेध आम्ही आज करणार आहोत त्याच्यापूर्वी जेव्हा संसद भवनाचं उद्घाटन झालं त्यावेळेला महिला राष्ट्रपती म्हणून आपल्या मुर्मूताई होत्या त्या मुर्मूताईंना राष्ट्रपती असल्यामुळे त्यांना तो अधिकार होता की त्यांना उद्घाटन करण्यासाठी बोलवण्याचा त्यांना संधी देण्याचा पण त्या कार्यक्रमाला आपल्या आपल्या राष्ट्रपतींना तिथे बोलवण्यात आलं नाही कारण त्या एक महिला आहे अशा प्रकारे महिलांना डावळण्याचं काम हे सरकार बी जे पी सरकार करत आहे जातीयवादाने भरलेलं हे सरकार आहे आणि या सरकारमुळे महिलांच पुढचं आयुष्य फार धोक्यात आलेलं आहे कुठेही महिलांना यापुढे स्थान तिथे मिळेल असं वाटत नाही जर राष्ट्रपती आदिवासी आहे म्हणून तुम्ही जर त्यांना जर संधी देत नसाल तर मग ह्या देशामधले जर सर्वोच्च ना, न्याय न्याय न्यायमूर्ती आहेत सर्वोच्च पदावरती बसलेल्या त्या माणसाला तुम्ही न्याय देत नाही देत नाहीयेत तर इतर महिला इतर जातीतले जे लोक आहेत त्या लोकांना तुम्ही कसा न्याय देणार शुक्रवारी जी पहिली पत्रकार परिषद तालिबानी परराष्ट्रीय मंत्री मुतपकी यांनी घेतली पत्रकार जेवा ना ना त्या पत्रकार परिषदेत जेव्हा महिला पत्रकारांना निमंत्रण नाही दिलं गेलं किंवा त्यांना त्या पत्रकार परिषदेत सामील करून नाही घेतलं त्याच दिवशी हे जे भाजप सरकार आहे त्यांनी महिलांचा अपमान केलेला आहे त्याच्यानंतरची जी दुसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती म्हणजे काय आहे पहिले तुम्हीच जखम द्या आणि मग त्याच्यावर मलमपट्टी पण तुम्हीच करा तो प्रकार आहे आणि ते करायला हे बी सरकार नेहमीच पुढे असतं जी पहिली पत्रकार परिषद झाली आपल्या भारत भूमीमध्ये झाली त्या पत्रकार परिषदेला जेव्हा महिलांना डावललं गेलं त्या दिवशी आपल्या सरकारनी तिकडे भूमिका घेऊन ती पत्रकार परिषद रद्द करायला हवी होती पण तसं काही करण्यात नाही आलं एक शब्द देखील उच्चारला गेला नाही त्या दिवशी म्हणजेच काय तर हे सरकार हे महिला द्वेषी आहे महिलांचा तिरस्कार करणारं आहे महिलांना जो आमच्या संविधानानी समान अधिकार दिला आहे त्या संविधानाचा अपमान करणारं हे भाजप सरकार आहे लोकशाहीची कुठेतरी गळचेपी होत आहे त्यांच्या प्रत्येक कृत्यातनं हे दिसून येत आहे की हे जे सरकार आहे ते मनुवादी वृत्तीचं आहे मी माझ्या सगळ्या माता भगिनी मैत्रिणींना हे सांगू इच्छिते की त्या दिवशी त्या होत्या उद्या आपण असू आत्ता जर ह्या वृत्ती विरोधात आपण एकवटलो नाही सगळ्या महिलांनी ह्याच्या विरोधात आवाज उचलला नाही तर पुढे येणारे दिवस आपल्यासाठी अतिशय विकट असतील ही जी मनुवादी वृत्ती आहे ती धबक्या पावलांनी उंबरठ्यावर येऊन पोचलेली आहे त्याला चिरडण्याचं काम आपल्या सगळ्या महिलांना करायचं आहे